Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. raigad जिल्ह्याचा पालकमंत्री कोण या प्रश्नावर सध्या तरी पडदा टाकण्यात आलाय. जिल्ह्याचा योग्य विकास व्हावा म्हणून नियोजन आराखड्यांमधून जिल्ह्यासाठी निधीची मागणी केली जाते. पालकमंत्री पदाच्या वादामुळे raigad जिल्ह्याचा विकास रखडेल अशी शक्यता असताना ajit pawar यांनी जिल्हा नियोजनासाठी बैठक बोलावली. या बैठकीला मंत्री आदिती तटकरे उपस्थित होत्या. या बैठकीसाठी मंत्री भरत गोगावले, आमदार महेंद्र दळवी आणि आमदार महेंद्र थोरवे हे उपस्थित नव्हते. जिल्हा नियोजन समितीची बैठक असून सुद्धा आमदार गैरहजर कसे असा प्रश्न महेंद्र थोरवे यांच्या समोर मांडण्यात आला. आम्हाला बैठकीविषयी कळवण्यात आलं नाही, raigadच्या शिवसेनेच्या आमदारांना डावललं गेलं अशी नाराजगी आमदार महेंद्र थोरवे यांनी व्यक्त केली. मुळात या बैठकीसाठी आमदारांना बोलवलंच नाही, फक्त मंत्र्यांनाच बोलवलं असं म्हणत अजित पवारांनी खुलासा केला.
आज raigad जिल्ह्याची जिल्हा नियोजन समितीची ऑनलाईन बैठक मंत्रालयात घेण्यात आली. या बैठकीसंदर्भात आमदारांना कोणतीही आम्हाला त्या ठिकाणी कल्पना देण्यात आलेली नाही. कलेक्टर ऑनलाईन बैठकीला उपस्थित राहतात, मग आमदार लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला का बोलवण्यात आलं नाही? त्या ठिकाणी कलेक्टरांची सुद्धा जबाबदारी होती का त्यांनी आम्हाला या संदर्भात माहिती द्यायला पाहिजे होती. परंतु अजितदादांच्या दालनामध्ये ती बैठक घेण्यात आली आणि त्या बैठकीला आमदारांना त्या ठिकाणी डावलण्यात आलं, आमदारांना त्या ठिकाणी माहिती सांगितली नाही. आम्हीसुद्धा लोकप्रतिनिधी आहोत. आमच्या मतदारसंघातील जे काही प्रलंबित प्रश्न आहेत हे प्रश्नसुद्धा आम्हाला डी पी डी सीच्या माध्यमातून सोडवायचे असतात. अनेक प्रश्न आहेत, आम्ही जनतेने आम्हाला निवडून दिलेले आहेत, मग आमचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्हाला त्या ठिकाणी बोलवायला हवं होतं असं आमचं मत आहे. परंतु माझ्या मते raigad जिल्ह्यामध्ये जे काही आता राजकारण सुरू आहे हे जाणीवपूर्वक शिवसेनेच्या आमदारांना डावललं जाते का अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. ती बैठक फक्त उपमुख्यमंत्री आणि मंत्री असावेत असं असू शकतं, परंतु असं होत नाही की raigad जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला आमदार खासदार सारेजण उपस्थित असतात आणि हे जाणीवपूर्वक आम्हाला त्या ठिकाणी बोलवण्यात आलं नाही, याचं कारण आम्हाला त्या ठिकाणी समजलं नाही. होय, नक्कीच आम्ही शिंदे साहेबांशी चर्चा करू आणि जे आता raigad जिल्ह्याच्या बाबतीत डी पी डी सीची बैठक त्या ठिकाणी घेण्यात आली आणि त्याची माहिती आमदारांना दिली नाही, या संदर्भात उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांशी चर्चा केल्यानंतर आम्ही याची पूर्णपणे माहिती घेऊ.
तुम्ही मी बघितलं तिथं टी व्हीला raigadच्या एकाही आमदाराला बोलवलं नाही. अरे पण बोलवलंच नव्हतं ना मीटिंगला. मी तिथं दोन्ही मंत्री म्हणजे आपले गोगावले साहेब आणि आदिती तटकरे यांनाच बोलवलेलं होतं. त्याला पालिक पालक सचिव असतात, त्याला जिल्हाधिकारी असतात, त्याला मुख्य कार्यकारी अधि- अधिकारी असतात, त्याला डी पी ओ असतो. काही बघायचं नाही, काही नाही आणि बातम्या सुरू करायच्या. ही मीटिंग ही डी पी सीची जिल्ह्याचा वार्षिक आराखडा बनवण्याची मीटिंग होती.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.